मराठी शहर आपली बातमी पोलीस हद्दीतील इको फोर व्हीलर चोरणाऱ्यांना मुद्देमालासह अटक करण्यात गुन्हे शाखा युनिट दोन ला आले यश इंदिरानगर पोलीस ठाणे हद्दीत दिनांक दोन तीन दोन हजार पंचवीस रोजी इको फोर व्हीलर चोरी झाल्याची तक्रार दाखल करण्यात आली होती सदर गुन्ह्याचा गुन्हे शाखा युनिट दोन चे अधिकारी व कर्मचारी समांतर तपास करत असताना परिसरातील सीसीटीव्ही फुटेज पाहणी करून तांत्रिक विश्लेषण माहितीच्या आधारे माहिती मिळाली की इको फोर वर। चोरणारे दोन चोरटे हे टिटवाडा तालुका कल्याण जिल्हा ठाणे येथे येणार असल्याची माहिती मिळाली सदर माहिती सहाय्यक पोलीस निरीक्षक हेमंत तोडकर यांना देऊन सदर माहिती गुन्हे शाखा युनिटच्या टीमला सांगून कायदेशीर कारवाई करण्याचे आदेश दिले होते डॉक्टर समाधान हिरे यशवंत बेंडकोडी सुनील आहेर अतुल पाटील प्रकाश महाजन अशांनी मिळालेल्या माहितीच्या आधारे टिटवडा जिल्हा ठाणे येथे सापडा रचून प्रभास राजू सिंग जुन्नी वय वर्ष सत्तावीस राहणार साईराज चाळ खजानची बाबा दर्गा रोड इंदिरानगर टिटवडा सोनू सिंग साकुर सिंग तिलपितिया वय वर्ष बावीस राहणार आजवा रोड एकतानगर वडोदरा गुजरात हल्ली मुकाम साईराज चाळ खजानची बाबा दर्गा रोड इंदिरानगर टिटवडा तालुका कल्याण जिल्हा ठाणे यांना पकडून ताब्यात घेऊन विचारपूस केली असता त्यांच्या ताब्यातून चोरी गेलेली इको फोर व्हीलर कार क्रमांक का एम एच पंधरा जी एक्स शून्य दोन बारावर गुन्हा करताना गुन्ह्यात वापरलेली बजाज पल्सर मोटर सायकल क्रमांक एम एच शून्य चार जी बी सत्याहत्तर एकोणवीस असा एकूण तीन लाख रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त करून गुन्हा उघडकीस आणलाय पुढील कारवाई इंदिरानगर पोलीस ठाणे करीत आहेत